सिनेटचा विजय हा सत्ताधाऱ्यांना धोक्याचा इशारा. युवा सेनेने महायुतीच्या पहिलवानांना केलं चारी मुंड्या चित. ये तो सिर्फ ट्रेलर है. नुकत्याच झालेल्या सिनेटच्या दणदणीत विजयाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवा सेनेने सत्ताधारी भाजपा, शिंदे गट आणि त्यांना छुपी साथ देणाऱ्या अजित पवार गट आणि मनसेला चांगलाच दणका दिला आहे. रडीचा डाव खेळणाऱ्या सरकारने वेळोवेळी हस्तक्षेप करत पुन्हा मतदार नोंदणी, लोकसभा निवडणुका आणि इतर कारणे देत तब्बल दोन वर्ष सिनेटच्या निवडणुका पुढे ढकलल्या होत्या. सरकारच्या या भूमिकेमुळे मुंबई विद्यापीठाची सिनेट दोन वर्ष पदवीधर सदस्यांमुळे होती. मात्र मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाने झालेली ही निवडणूक युवा सेनेने दहा पैकी दहा जागांवर विजय मिळवत आपलं वर्चस्व सिद्ध केलं. युवा सेनेला पराभूत करून भाजपाला विजयी करण्याचा विडा उचलणारे मनसे, शिंदे गट आणि अजित पवार गटाने या निवडणुकीत सहभाग न घेतल्याने ही निवडणूक युवा सेना आणि भाजपाची अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अशी सरळ सरळ झाली. युवा सेनेने खुल्या गटातील पाच जागांसह राखीव गटातील पाचही जागांवर विजयश्री खेचून आणल्याने अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला भोपळाही फोडता आला नाही. विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू होत असताना सिनेटच्या या निकालांची मुंबईसह महाराष्ट्रात जोरदार चर्चा रंगली आहे. लोकसभा निवडणुकीत कोकणात एकही जागा न जिंकणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने ठाणे जिल्ह्यातून ॲडव्होकेट अल्पेश भोईर यांच्या रूपाने विजयाला गवसणी घातली आहे. युवा सेनेचे भिवंडी लोकसभा जिल्हाप्रमुख तथा कल्याण मुरबाडचे जिल्हाप्रमुख असलेले अल्पेश भोईर यांनी ठाणे जिल्ह्यातून ही निवडणूक लढवताना मतदार नोंदणी, संघटन यामध्ये प्रचंड मेहनत घेतली होती. अल्पेश भोईर यांचा हा विजय कोकणात मशाल पेटवणारा ठरला असला तरी येणाऱ्या निवडणुकांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठ्या प्रमाणावरील विजयाचे सुतोवाच करणारा ठरत आहे.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.